नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण पुन्हा एकदा हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण पेरला असेल यावर्षी हरभरा आणि आज या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो की हरभरा पेरणीचा कालावधी केव्हा, म्हणजे पंजाबराव कृषी विद्यापीठनुसार हरभरा पेरणीचा कालावधी असतो शेतकरी मित्रांनो 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर. या कालावधीत जर आपला हरभरा पेरणी झाली तर आपण चांगल्या प्रकारे हरभऱ्याचं उत्पादन घेऊ शकतो शेतकरी मित्रांनो. जर हरभरा पेरणी लेट होत असेल तर आपल्या उत्पादनामध्येही घट येते शेतकरी मित्रांनो. म्हणजे कशी बघा, जर समोर जर थंडी पडली नाही, जर समजा आता हरभरा पेरणी ज्या शेतकऱ्यांची लवकर झाली असेल, खोल पेरणी केलेली असेल तर मररोगही कमी येते शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त प्रमाणात ब्रँचेस करते आणि आपल्याला जास्तीत जास्त थंडीचे दिवस मिळतात आपल्या हरभरा पिकाला आणि फूल पण जास्त प्रमाणात येते, घाटे पण लवकर भरतात थंडीतनी, माल पूर्ण कवर होऊन जातो शेतकरी मित्रांनो. आता समजा तुम्ही लेट पेरणी केली, समजा आता डिसेंबर महिन्यात पेरणी केली, आता मला कमेंट आलेलीच होती शेतकरी मित्रांनो की माझी पेरणी 14 डिसेंबरची आहे, की आता शेंड्यावरचे फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होणार का? तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आता जिथले काही घाटे पकडलेले असतील आणि फुल असतील, शेंड्यावरचे तर फुल भरणार नाही शेतकरी मित्रांनो, घाट्यामध्ये रूपांतर होणार नाही. कारण की उष्णता आता समोर उष्णता मान वाढणार आहे, म्हणजे आता उन्हाळाच लागला आहे. 15 फरवरीपासून समोर उन्हाळाच लागतो शेतकरी मित्रांनो, टेम्परेचरमध्ये वाढ होतो. समजा आता वातावरणात अजून जर 15 दिवस थंडी राहिली तर आपला फायदा होईल, घाटे भरतीलच, पण हरभऱ्याची वाढ नाही होणार, नाही काय. आता जसा माझा दुबार पेरणीचा हरभरा होता शेतकरी मित्रांनो, म्हणजे 60-65 दिवस झाल्यावर आपला हरभरा फुलावर सुटलेला होता आणि पूर्ण थंडीत सापडला. थंडीत सापडल्यामुळेच आपला फायदा झाला आणि फूल पकडले, फुलाचं रूपांतर घाट्यामध्येही झालं. जर हे फूल सुटलं नसतं, म्हणजे वातावरण जर दमट असतं, ढगाळ वातावरण असतं, थंडीच नसती पडली 15 दिवस, हरभरा जिथला काही वाढला होता अगोदर तसाच राहत होता, नंतर थंडी पडली असती, नंतर फुल आलं असतं, म्हणजे आपले दिवस गेले. आपल्या पिकाला दिवस फार महत्त्वाचे असतात शेतकरी मित्रांनो. ज्या वेळेस जे करायला पाहिजे ते करावंच लागते. म्हणजे 30 दिवस असा समजा कोणतंही पीक असो, 30 दिवसापर्यंत आपल्या पिकात कोणतंच तणकट नको. जर आपण तणकट नाही ठेवलं तर हरभरा पिकाची वाढ चांगल्या तऱ्हेने होते, म्हणजे सोयाबीनचीही वाढ चांगल्या तऱ्हेने होते. कोणतंही पीक घ्या, 30 दिवसात कोणत्याच पिकात तणकट नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो.
30 दिवस झाले की आपला माल पूर्ण वाढून येतो, जमीन पूर्ण झाकून जाते मालानं आणि नंतर तणकट निघायला उशीर लागते. याचं कारण पूर्ण जमीन झाकल्यानंतर सूर्यप्रकाश काही जमिनीपर्यंत जात नाही आणि अंकुर फुटायला प्रत्येक म्हणजे तणकटाला कोणतीही वनस्पती असो की त्याला सूर्यप्रकाशाची फार आवश्यकता असते अंकुर फुटण्यासाठी आणि वाढीसाठी. त्याच कारणाने आपल्याला तणकट दिसत नाही आणि जे काही राहिलेलं तणकट असतात ते नजर चुकीने राहतात आणि आपल्याला पिकामध्ये दिसून येते. ते राहिलेलं पण फार कमी दिसतात तणकट. जर तणकटाचं जर योग्य व्यवस्थापन झालं तर आपल्याला तणकटही दिसत नाही, नाही का. जर अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे होऊ शकते. आणि लेट पेरणी जर केली तर काय होईल, दिवस कमी सापडणार, थंडी भेटणार नाही आपल्या हरभरा पिकाला, नाही का. आता काय होईल, ज्या शेतकऱ्यांनी हरभरा लेट पेरला, समजा आता 14 डिसेंबरला मला कमेंट आली आहे शेतकरी मित्रांनो की माझा हरभरा 14 डिसेंबरला मी पेरणी केलेली आहे आणि फूल शेंड्यावरचे फूल जे आहे ते घाट्यामध्ये रूपांतर होणार का, तर काही सांगू शकत नाही शेतकरी मित्रांनो, होणारही नाही होणारही. कारण की जर समजा आता वातावरण आहे, उष्णता आहे, जर थंडी पडली तर होऊन जाईल, जर थंडीच जर नाही पडली तर होणार का. आता थंडी दिवसेंदिवस कमी होत आहे, या हरभऱ्याला थंडीचे दिवस पाहिजे. आता जिथले काही फुलं आहे, शेंड्यावरचे फुल आहे ना, ते वाढतील आता, कारण की दिवसेंदिवस वल कमी होत आहे, जमीन पण उरलेली असेल आपली. जमीन उरल्यानंतर वातावरणात उष्णतामान वाढल्यानंतर फूल घाट्यामध्ये रूपांतर होणार नाही शेतकरी मित्रांनो. जिथला काही जिथला आता जशी अवस्था आहे, जिथला काही माल पकडलेला आहे तुमचा 60-65 दिवसामध्ये तोच माल राहणार आहे. आता तोच माल ठस भरतील आणि जे काही शेंड्यावरचे घाटे आहे म्हणजे फूल आहे ते घाट्यामध्ये रूपांतर नाही होणार. याच्या रूपांतर होण्यासाठी थंडीची आवश्यकता असते, म्हणून हे पीक रब्बी हंगामात घेतले जाते शेतकरी मित्रांनो. कोण्याही अवस्थेमध्ये आपण काही करू शकत नाही शेतकरी मित्रांनो, नाही का. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे होऊ शकते शेतकरी मित्रांनो. आता मी हे माहिती सांगतो म्हणून नका, तुम्हीही मला कमेंट करून सांगा माय काही चुकलं असेल तर, नाही का. तर आपला आज या प्लॉटला 101 दिवस झालेले आहे, तरी हे बघा इथं हिरवा आहे. याचं कारण काय, हे बदाड जागा आहे, इथे पाण्याचा निचरा होत नाही लवकर, हे पाणी इथं लवकर म्हणजे आटत नाही, म्हणून तो हिरवा आहे आणि मुळी पण खोल जाते शेतकरी मित्रांनो. आता माथे गय वावर आहे बघा, तिकडे पाणी लवकर आटते तर हरभरा बघा. आपलीच जमीन आपल्याला सांगते की कशा पद्धतीनं माल येते, हे आपलीच जमीन आपल्याला सांगत असते शेतकरी मित्रांनो, आहे का नाही.
तर आज या ब्लॉगमध्ये ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपण कोणतंही पीक लावा, म्हणजे प्रत्येक दिवसावर लावा शेतकरी मित्रांनो. म्हणजे जो काही कालावधी असतो आपल्या पिकाचा त्याच कालावधीमध्ये पेरा. जास्त दिवस होत असेल तर पेरू नका शेतकरी मित्रांनो, नाही का. आपल्या उत्पन्नातही घट येऊ शकते, आपला वेळही जातो आणि आपले पैसेही खर्च होतात शेतकरी मित्रांनो, काही फायदा होत नाही. समोरचं वातावरण आपल्याला माहीतच नाही, आहे का माहीत नाही. आणि आता समजा आता शेवटचं पाणी, आता हरभऱ्याला आपण शेवटचं पाणी देतो, शेवटचं पाणी द्यायला लागते म्हणून पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो. शेवटची फवारणी करावं लागते म्हणून फवारणी नका करू. म्हणजे जे काही आवश्यकता आहे तेव्हाच पाणी द्या. आता समजा अळी असेल तेव्हाच फवारणी करा, पाण्याची आवश्यकता असेल तेव्हाच पाणी द्या, नाही का. आता असं शेतकरी म्हणजे मला कमेंट येतात की आता शेवटचं पाणी किती दिवसांनी द्यावं लागते. जर आपला हरभरा हिरवाच असेल, 80-85 दिवस झाले हिरवाच असेल तर पाणी द्यायची काही गरजच नाही आहे. जर 70-75 दिवसाचा हरभरा असेल आणि तो पांढुरका दिसत असेल, म्हणजे भोरडल्यासारखा दिसत असेल आणि खालचे पानं गळत असेल तर पाणी द्या शेतकरी मित्रांनो. आणि हिरवे घाटे जर पोचट वाटत असेल म्हणजे चिरमडल्यासारखे, तेव्हा पाणी द्या, कारण की ओलावा पूर्ण कमी झालेला असतो तवा, नाही का. तर असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही कमेंट करून सांगा माझी माहिती चुकली काय तर, नाही का. प्रत्येक शेतकऱ्यांचं व्यवस्थापन हे वेगवेगळं आहे, आपल्या टेक्निकनुसार शेतकरी शेती करत असतो. कारण की शेती करण्यासाठी कोणतीही टेक्निक आपण वापरतो त्याच्यासाठी पैसा लागतो म्हणजे लागतो, नाही का. काही करा, कोणतीही टेक्निक उपलब्ध करा, पैसा आला. तर आज इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो, नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आता थोडे दिवसच राहिले आपले हरभरा सोंगणीला, पाहूया काय होते तर. आता समोर टेम्परेचर वाढणार शेतकरी मित्रांनो. जसं आज वातावरण धुंदारल्यासारखं दिसत आहे, असं वाटते कधी कधी का पाणी येते का काय. हे बघा, मधात ऊन तपते आणि नंतर ढगाळ वातावरण येते. असं वाटत आहे की पाणी येईन का नाही येईन असं काही सांगूच नाही शकत. काही आपण तर काही आता वैज्ञानिक तर आहे नाही का आपण पाणी येईन का सांगूनच बा. अंदाज आहे शेवट, पण अंदाजही खरा होऊ शकते शेतकरी मित्रांनो. काय खरा होतो कधी कधी.
पण असंच वाटत आहे मला की आता काही पाणी येणार नाही, कारण की पाणी तर कुठं दाखवत नाही महाराष्ट्रात. आता महाराष्ट्रातून थंडी गायब होणार आहे, उष्णतामान वाढणार आहे आता आणि प्रत्येक शेतकऱ्यांची हरभरा सोंगणीला आला असेल तर कोणाकोणाचा सोंगणीला आला आहे तर नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आणि काढल्यानंतर नक्की सांगा किती ॲव्हरेज लागला तर एकरी, नाही का. मी तर सांगणारच आहो, व्हिडिओ टाकणारच आहो आपण. काढणी सोंगणीपासून तर काढणीपर्यंत व्हिडिओ टाकणार आहोत आपण. प्रत्येकाला अपडेट देणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, किती पिकलं काय पिकलं तर, नाही का शेतकरी मित्रांनो. आपल्याला किती ॲव्हरेज लागला हे सांगणारच आहो मी. दोन्ही प्लॉटमध्ये गव्हाचा किती ॲव्हरेज लागला ते पण सांगणार आहो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. धन्यवाद.